H T news India, सच के साथ।
नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका H T news India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
पर्यावरणसाठी केक न कापता वृक्ष लावून केला वाढदिवस साजरा. प्रणय प्रभाकर ढाले, सालेहा मुस्तफा बख्श या दोन खेळाडूंनी वृक्षारोपण करत वाढदिवस साजरा केला. हिंगणघाट येथील किड्स ब्राईट फ्युचर स्पोर्टिंग क्लबच्या दोन खेळाडूंनी आपल्या वाढदिवसाला केक न कापता वृक्षारोपण करून मिशन हरियाली हिंगणघाट में खुशहाली या मिशनद्वारे पर्यावरणासाठी संकल्प करत वृक्ष लागवड केली. मागील काही दिवसांपासून हिंगणघाटच्या काही संघटना व वृक्षमित्र परिवारातर्फे पर्यावरणाबद्दल जनजागृती करण्यात आली, ज्यामुळे लोकांना एक प्रेरणा मिळत आहे. सध्याच्या परिस्थितीत tapman सत्तेचाळीसच्या जवळपास गेले आणि येणाऱ्या काळात अजून बिकट परिस्थिती होणार याची दक्षता घेऊन वृक्ष लावणे गरजेचे आहे. म्हणून याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे आणि पर्यावरण संरक्षणासाठी प्रत्येक जण वृक्षारोपण करायचा संकल्प करत आहे. मिशन हरियालीच्या सदस्यांनी हिंगणघाट वासियांना विनंती करत सांगितले की आपल्या मुलांच्या, मित्रांच्या व जवळील लोकांच्या वाढदिवसाला कमीत कमी एक वृक्ष लावून त्याचे संगोपन अवश्य करावे. ज्याप्रमाणे मिशन हरियाली हिंगणघाट में खुशहाली या संस्थेने वाढदिवसाचे औचित्य साधून वृक्ष लावून त्याचे संगोपन करायचे संकल्प प्रत्येकामध्ये जोपासला आहे. त्याचप्रमाणे किड्स ब्राईट फ्युचर क्लबचे प्रशिक्षक मुस्तफा बख्श, अजय बरसागडे आणि समस्त खेळाडूंनी आपल्या वाढदिवसाला केकच्या जागी वृक्षारोपण करायचा संकल्प केलाय. यावेळी प्रशिक्षक मुस्तफा बख्श, अजय बारसागडे, प्रभाकर ढाले, बलराम नाईक व समस्त खेळाडू उपस्थित होते. H T news मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
हम सबने ये ठाना है, पर्यावरण बचाना है.
मैं इसकी ब्राइट फ्यूचर स्पोर्टिंग क्लब में खेलता हूँ. आज मेरा जन्मदिन है. आज जन्मदिन में मैं केक नहीं काटते हुए पेड़ लगाए. हमारे क्लब के सब किसी का भी बर्थडे रहेगा तो सब जन पेड़ लगाएंगे, तो global warming को बचाएंगे.
Mainline Academy, two years integrated course, I I T, J E E, NEET, M H T C E T and boards. Well experienced and expert faculty group of Nagpur. seven to eight hours classes, regular doubt sessions, daily practice paper, regular test series, comprehensive study material, A C classrooms and library, C C T V camera surveillance. Address: first floor, Abdullah Height Building, near Bharat Petrol Pump, Hinganghat.